नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज विदर्भामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये दहेगाव रेचा या गावामध्ये आहोत, जे अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये आहे. ह्या भागामध्ये आणि किंवा विशेष म्हणून ह्या भागापासून पुढं संत्र्यांचे बागं सुरू होतात. अकोटच्या थोडं पुढं निघाल्यानंतर काही ठिकाणी केळींचे बागं आहेत आणि नंतर तुमचे संत्र्यांचे बागं सुरू होतात. इथल्या शेतकऱ्यांच्या काही समस्या होत्या म्हणून फळबाग सोबती आपण विदर्भामध्ये आलेलो आहोत. तर आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात की कोणत्या प्रकारच्या समस्या आहेत आणि आपल्याला त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी काय नियोजन करायचं. राम राम सर.
राम राम.
राम राम.
सर आपलं नाव सांगा.
माझं पूर्ण नाव ऋषभ मोहन ठाकरे, गाव दहीगाव रेचा, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती.
सर आपलं.
माझं नाव अविनाश कामचरण तिरपुळे, राहणार दहीगाव रेचा, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.
तर Yogesh Mhaske सर फळबाग सोबती आहेत आपल्यासोबत, ते चर्चा करतील शेतकऱ्यांशी की.
अविनाश भाऊ आणि ऋषभ भाऊ, तुम्ही आम्हाला आता बोलवलं इथपर्यंत.
हो सर.
आता याच्या मागचा काय उद्देश होता तुमचा की आम्हाला पैठण म्हणजे संभाजीनगरहून तुमच्या शेतापर्यंत यावं लागलं?
हं, हं. आम्ही सर गळीसाठी फुल परेशान झालेलो आहे, म्हणजे पूर्ण परेशान झालेलं आहे.
बरं.
आणि जे दोन महिने असतात आमचे शेवटचे, ऑगस्ट आणि सप्टेंबर, त्या दोन महिन्यात आमच्या हाती जे झाडावर संत्र असते ते सापडतच नाही आहे.
बरं. हं,
आणि हे जे बाकीच्या समस्या येत आहेत झाडावर, कॉकबंद येत आहे, त्याच्यानंतर वायबार येत
हं,
पायटोप्थोरा.
आहे, ह्या साऱ्या समस्येतून आमच्याजवळ संत्रच नाही राहत आहे विक विकासाठी आणि क्वालिटीचे फळंही तयार नाही होत आहे सर.
हं. म्हणजे अच्छा. अच्छा.
फुटीच्या वेळेस भरपूर फळं फूट निघत आहे.
बरं.
मे, जून, जुलैपर्यंत चांगले फळं दिसतात फवारण्या वगैरे घेतल्यानंतरही.
हं, हं.
आणि जेव्हा तोडणीचा वेळ येते महिना दीड महिना अगोदर, तेव्हा शंभर टक्क्यापैकी फक्त पंधरा टक्के माल झाडावर राहते, बाकी पूर्ण गळण होते.
झाडावर असते
अच्छा. आता हे जे गळ होते आपली, आता आपल्याकडं तुमच्याकडं झाडं किती आहे सगळे?
माझ्याकडे साडेतीनशे झाड.
आणि आपल्याकडं सर?
सर, तीनशे झाडं.
बरं. आता तुमची किती वर्षातली बाग आहे?
माझा आता यंदा अकरा वर्ष लागलं.
म्हणजे आपण तुमच्याच बागेत होतो आहे ना?
हा,
आणि आपल्याकडची बाग सर?
माझी तर पंचवीस वर्षाची.
बरं. आता आपण मागच्या वर्षी किती उत्पादन घेतलं या झाडाला?
मागच्या वर्षी एक लाख पंचेचाळीस हजार रुपये मिळाले.
म्हणजे प्रति झाडावर किती किलो माल मिळाला आपल्याला?
प्रति ज
सर पकडून घ्या ना, सहा सात टन माल निघाला फक्त बस.
सहा सात टन.
सहा सात टन माल मिळाला. बरं, आणि त्याला भाव काय मिळाला?
भाव रेट सर त्या त्या अं, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये बाग येते आमची थोडं, तर त्या अं, ह्याच्यात अं, पेल होऊन जाते, म्हणजे संत्राच संत्र होऊन जातं सर्व इकडे.
हं.
आणि हे गळण गळण गळणमुळे अं, का शेतकरी त्रस्त होऊन जातात.
संत्रा येऊन जातो आणि मोसंबी पण असते मार्केट. हां.
मग गळूच राहिला तर काय ठेवून फायदा नाही आहे, देऊन दिला तर पैसे तरी होतात. त्याच्यामुळे मग बेभाव आम्ही सर संत्र देऊन देतो.
अच्छा. तर आता हे वार्षिक नियोजन म्हणजे तुमची आता गळीची सगळ्यात मोठी समस्या आहे.
हा सर्वात मोठी.
म्हणजे तुमचं जो बहार नियोजन असतं, आता तुम्ही आंब्या बहारच धरता संत्र्यामध्ये, म्हणजे बहार निघ जेव्हा बहार नियोजनामध्ये तुमची कळी चांगली निघते का बागेत?
हं. हो, आंब्याच भाव.
हा.
संख्या भरपूर असते कळीची?
हा, भरपूर भरपूर.
संख्या भरपूर, फुटीचा प्रॉब्लेम नाही, फूट चांगली.
जुलै महिन्यापर्यंत सर आमचा हात नाही पकडत सर कोणी. त्याच्यानंतर आ- ते झाड आमचं आम्हाला पकडू देत नाही <laughs> ऑगस्ट लागल्यानंतर.
अच्छा, म्हणजे गळीची सगळ्यात मोठी समस्या आहे तुमच्या.
समस्या.
सर्वात मोठी.
बरं, आता यावर्षी आपला Contact एक दोन तीन दोन
हो, दोन
हा.
महिन्यापूर्वी झालेला होता है ना?
महिन्यापासून.
तर यावर्षी आता हार्वेस्टिंग नंतर काही कामं केले का आपण?
हो.
जसं आम्ही आता मोसंबी बागेमध्ये रेग्युलर विश्रांतीच्या एक टप्प्यात कामं करून घेतो, त्याच्यानंतर तानाच्या अवस्थेत कामं करून घेतो.
हम्म, हम्म. हम्म.
आता संत्रा आणि मोसंबी काही शेड्यूल वेगळं नाही, दोन्ही पण लिंबूवर्गीय बाग आहे, दोन्हींची शेड्यूल सेम आहे, दोन्हींचे बारा अवस्था सारखे आहे, दोन्हींची झाडांच्या गरजा सारख्या आहे.
हम्म, हम्म.
थोडासा वातावरणातला फरक आहे आमचा आणि तुमचा.
हो हो.
बरं.
तुमच्याकडं टेम्परेचर लेवल जास्त असते, आमच्याकडे थोडी कमी असते. आणि आमच्याकडे जमीन हार्ड आहे, सॉईल ब्लॅक आहे, जमीन कमी निचरा होणार आहे, पाणी धरून ठेवणारी जमीन आहे, तुमच्याकडे निचरा होणारी जमीन आहे.
नाही,
तर याच्यामध्ये आता तुम्ही जे बहार नियोजन करता ते वार्षिक नियोजन काय करता, एक थोडंसं आपल्या चॅनल माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना सांगावं मला असं वाटतं.
आम्ही सर सुरुवातीला ते अं, पावसाळ्याच्या पाण्यावर आम्ही तानावर सोडून देतो बाग.
अच्छा, म्हणजे हार्वेस्टिंग झाल्यानंतर तुम्ही पावसाच्या पाण्यावरच
हो, पावसाच्या.
हा.
तानावर सोडून द्या.
आणि हार्वेस्टिंग नंतर एखाद एखादा फवारा बुरशीनाशकचा काढून घेतो हार्वेस्टिंग अठ्ठेचाळीस तासाच्या आत.
बरं
जर पाऊस असला तर मग त्याच्यानंतर काढू बा दोन तीन दिवस.
बरं, म्हणजे हार्वेस्टिंग फळ तुटल्यानंतर तुम्ही बुरशीनाशक कीटकनाशक फवारणी करता आणि नंतर बाग तानावर सोडून देता.
हो, काढतो एक फवारा करून घेतो, बाग तानावर सोडून देतो.
सोडून.
बरं, आता मागच्या वर्षीचे नियोजन तुम्ही मागच्या वर्षी असंच केलं, बाग तानावर सोडून.
हा.
हम्म.
आता ह्या वर्षी आपलं दोन महिन्यापूर्वी बोलणं झालं होतं सर, फोनच्या माध्यमातून तुम्ही व्हिडिओ बघून Contact केला, तर यावर्षी आम्ही तुम्हाला थोडंसं विरुद्ध नियोजन सांगितलं, बरोबर आहे?
हो. हम्म. बरोबर आहे.
तुम्ही केलं मला वाटतं ते बागेत. आपण तुमचं बाग हार्वेस्टिंग कधी झालं होता? सप्टेंबरमध्ये,
सप्टेंबर.
चार ऑक्टोबर. चार ऑक्टोबर.
चार ऑक्टोबर.
चार ऑक्टोबर. अच्छा, तर त्याच्यानंतर काही डोसेस भरले का आपण?
हा.
खत भरलं.
खत भरलं, पाणी दिलं.
तुमचे व्हिडिओ पाहून, तुमचे व्हिडिओ पाहून
तुमचे व्हिडिओ बघून
बरं, आणि त्याचे काय परिणाम दिसले बागेत आज?
त्याच्या म्हणजे झाडावर पत्ती जी आहे, पाण्याची संख्या ती हिरवीगार आहे.
बरं
त्याच्यानंतर थोडी मोठी झालेली आहे.
बरं,
म्हणजे दरवर्षीपेक्षा यंदा भरपूर फरक असा वाटत आहे.
झाडांमध्ये.
हा.
आणि जी तुमची हार्वेस्टिंग नंतर तुम्ही वीस विश्रांती काळात लगेच तानावर सोडून देता, तर त्या दरवर्षी तुमच्या बागेत पानगळ होते का?
बिलकुल. पूर्ण पानगळ म्हणजे सत्तर ऐंशी टक्के पानगळ होते.
सत्तर ऐंशी टक्के पानगळ होते सर.
अच्छा, आता ह्या वर्षी
यावर्षी या डोस भरल्यामुळे असं वाटते की चाळीस तीस चाळीस टक्के पानगळ होणार.
अच्छा, आणि मोसंबी म्हणजे लिंबूवर्गीय बागेमध्ये तीस चाळीस टक्केच पानगळ लागते जर आपल्याला समोरचा बहार काढायचा असला तर. जर आपले ऐंशी नव्वद टक्के पानगळ होते तर मग आपलं पुढचं नियोजन होतंय
हम्म.
नंतर फोटोसिंथेसिस होतच नाही मग.
कुठेतरी.
आगरी जास्त काढते.
हां, झाडामध्ये अन्न तयारीच होणार नाही ना, आणि पुढचा बहार कसा निघणार मग.
हो,
त्याच्यामुळं मग तुम्ही आता ह्या वर्षीच्या नियोजनात तुम्हाला तो फरक जाणवला. आता इथून पुढं जे नियोजन करायचं आपण वेळोवेळी व्हिडिओ काढू, आहे की नाही.
काही वांधा नाही सर.
आता आम्हालाही तुम्हाला म्हणजे दोनशे तीनशे चारशे किलोमीटर आहे आम्हाला, आहे ना सर? किती आपल्याला अंतर?
आपल्याला तीनशे नव्वदच्या आसपास आहे
तीन तीनशे नव्वद किलोमीटर आम्हाला अंतर पडतं. पण येऊ आपण, आपण तुमचे जे दोन बाग आहे ते करू आपण नियोजनात. आणि यावर्षी आता तुम्हाला आमच्याकडनं काय अपेक्षा आहे?
हा,
अपेक्षा म्हणजे चांगला चांगल्या दर्जाचा माल आणि उत्पन्न चांगलं घेणे.
हम्म. बरं,
आणि गळीवर कंट्रोल.
गळीवर कण वाय बार आणि ग
आणि गळीवर कंट्रोल. आता मला काय म्हणायचं, आता संत्रा बागेमध्ये आपण बाग फळ सेटिंग झाल्यानंतर आता चांगले भाव आपल्याला कोणत्या महिन्यात मिळतात?
ऑगस्ट
ऑगस्ट ऑगस्ट महिन्यात बेस्ट असतात भाव. आणि त्याच्यानंतर मग आमच्याजवळ मालच नाही राहत सर.
ऑगस्ट
डिसेंबरपर्यंत माल तर टिकतच नाही. मग डिसेंबरमध्ये भाव वाढतात.
अच्छा, म्हणजे आता भाव वाढतील
हा
एक तर सुरुवातीला भाव असतात, एक तर
म्हणजे अजून एक महिन्यानंतर. हां,
एक तर शेव
एकदम शेवटी असतात. तर ऑगस्टमध्ये ऑगस्टपासून गळण चालू होऊन जाते.
अच्छा, बरं,
मग त्या गळणमुळं आम्ही बघ बाग बागवानाला देऊन देतो.
दोन दरता. अच्छा.
आणि डिसेंबरपर्यंत झाडावर संतरी राहत नाही. मग काय पत्ते देता झाडाची.
<laughs> अच्छा, मग आता आपण यावर्षी नियोजनच असं करू
<laughs>
बिल
की आपल्याला ऑगस्टमध्ये माल निघाला पाहिजे आपला. मग आपल्याला ऑगस्टमध्ये माल काढायचा तर आपल्याला डिसेंबरमध्ये पाण्याचं फोडायचं नियोजन करावं लागेल.
हो
म्हणजे आपला आता विश्रांती आणि ताणाचा काळ चालू झालेला आहे, बरोबर आहे.
बरं.
आता याच्यामध्ये आपली एक फवारणी झाली, आता आपण जे स्टोरेज फवारणी असतात ते घेऊ, भरखतं भरून घेऊ जमिनीतून, थोडीशी हलकी मेहनत करू रोट्यानी सऱ्या वगैरे ते आपण ताणाच्या अवस्थेत नंतर जेव्हा आपण ताणावर सोडू शेवटच्या टप्प्यात करू,
हो,
हां
आणि जी काही काडी वगैरे ती शेवटच्या टप्प्यात काढून घेऊ आपण, नंतर पेस्टिंग वगैरे ते करून घेऊ आपण.
हम्म, हम्म.
ते पुढचं जे काही नियोजन असेल ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना सांगू.
जाऊ.
ठीक आहे.
आणि यावर्षी आपल्याला माल किती द्यायचा, माल किती काढायचा बागेत?
यावर्षी जवळपास आपल्याला आठशे नऊशे कॅरेट माल काढाय
आम्हाला सर पंधरा ते वीसच्या आसपास टन माल काढायचा आहे.
हम्म, म्हणजे अच्छा, म्हणजे एका झाडावर पन्नास ते साठ किलो माल पाहिजे तुम्हाला, म्हणजे तीन कॅरेट आहे ना,
माल पाहिजे. तीन
हा, जास्त हा हा
वीस किलोचंच कॅरेट असतं ना.
म्हणजे या सालमानानुसार आणि आपलं पहिलंच वर्ष आहे.
हम्म, नाही आपलं पहिलं नाही, झाडाचं तर दहावं वर्ष चालू आहे
नाही <laughs> झाडात.
आपलं तुमच्यासोबत काम करण्याचं पहिलंच वर्ष आहे, त्यानुसार म्हणजे थोडं त्याला.
आपलं. <laughs> बर.
नाही सर, आम्ही तुम्हाला प्रत्येक झाडाला साठ किलो काढून देणार नाहीत. हे झाडच काढणार आहे आणि ते टिकवणार आहे.
हम्म,
आम्ही फक्त त्या झाडाला ती ताकद देऊ ज्या योग्य वेळेवर ती जन देणं जरुरी आहे. सगळ्या गोष्टी झाडालाच करायच्या आहेत.
तर आपल्याला वेळेनुसार त्याचं जे शेड्यूल असतं ते फॉलो करायचं. मग ते सगळंच आहे. मग त्याच्यामध्ये मेहनत असो, पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन, फवारण्याचं नियोजन, जे असेल ते ते वेळोवेळी तुम्ही जर फॉलो केलं तर मग आपण नक्कीच एवढं उत्पादन घेऊ. काही नवल नाही आहे. कारण आमच्याकडं मोसंबीमध्ये आम्ही तीनशे साडेतीनशे झाडामध्ये पस्तीस पस्तीस टन माल काढतो. बरोबर आहे की नाही?
सर, यावर्षी आमच्या इथं एकच अशी बाग होती की तिथंच वीस टन माल निघाला साडेतीनशे झाडाची.
अच्छा.
अशीच एकच बाग होती गावातली.
हम्म. याचा याचा अर्थ काय होतो, तुमची सेटिंगच कमी होती.
ते सेटिंग सर, फ्लावरिंग भरपूर होते पण सेटिंग नाही होत.
नाही नाही, फुल भरपूर भरपूर होते. हां, तुमची म्हणजे
सेटिंग नाही होत.
हम्म.
त्यावेळेस जी गुंडी गुंडी
म्हणजे गुंडीगळ तुमच्याकडे भरपूर
हा,
सेटिंग जी
आहे.
गुंडीगळ मार्चमध्ये गुंडीगळ सर्वात जास्त होते, फळसंख्याच नाही राहत.
व्हायला पाहिजे ना, हां, त्याच्यामुळे तुमच्याकडे फळसंख्याच कमी राहते आणि त्यामुळे पुढं मालही कमी होतो. म्हणजे आपल्याला
आता झाडावर जर सातशे आठशे फळं राहिले जुलैमध्ये, तर सातशे आठशे मधले कमी जास्त चारशे पाचशे तसेच गळून जाते, दोनशे अडीचशे फळं राहते, एक दीड कॅरेट माल निघते मग.
हम्म. हो, तेच प्रॉब्लेम तोच होऊ लागला.
आणि तो जो माल चांगला गळणारा माल असते, म्हणजेच करंड्याचे संतर असतात, म्हणजे माइट्स न दिलेले, तर ते संतर झाडावर राहतात, बागवान त्या मालाला काही भाव देत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. म्हणजे तुमच्याकडे गुंडीगळ आणि नंतर फळगळ या दोन गोड मोठ्या समस्या आहे.
फळगळ
चालन, आपण त्याच्यावरच काम करू.
एक एक समस्या आपण अजून बघितली सर बागामध्ये. आता काही फळं आपले जे बागामध्ये पडलेले आहेत किंवा काही आपण नंतर काढले, जे डिफॉर्मेशन
हम्म, हम्म. याला काय म्हणता तुम्ही?
हे माइट्सचा अटॅक आहे सर,
झाले,
हम्म. आणि हे कोणता आकार आहे फळांचा?
हे वायबार सारखे येते
वाय वाय
वाय बार म्हणतात है ना?
हम्म वायबार
वायबर म्हणजे आपण ज्याला
हा आकार सोडून देणं. जर आता या फळांचा आकार गोल आहे संत्र्याचा, ते आता वाय आकारात झालं ते.
आकार सोडून देते.
म्हणजे असे फळं होतात आपल्या बागेत.
हम्म या
याचं प्रमाण किती असतं?
आमच्या इकडे सर्वात जास्त याचंच प्रमाण आहे.
अच्छा, प्रति झाडावर प्रमाण असतं याचं.
बिलकुल शंभर टक्के.
हे पकडून घ्या ना, कमी जास्त एक दीड कॅरेट माल निघते असं मग.
प्रति झाडावर.
प्रति झाडावर
बर
त्याच्यामुळं बागवान भाव भाव नाही देत मालाला.
बर.
माल जर चांगला असला तर भाव मिळते.
आणि देठापासनं गळ.
हा, देठना भासंगड कागबन
देठापासून पिवळं होऊन गळते.
नाही मार्केटमध्ये सेल होत नाही म्हणून बागवान त्याला भाव देत नाही,
नाही, ते सेल आपण स्वतःही खाऊ नाही शकत ना सर.
हम्म. बरोबर आहे ना.
कारण गोडी खूप आहे तुमच्या संत्र्याची.
हो, आपण दोन तीन खाल्लेत ना आता. चांगली गोडी आहे संत्र्यामध्ये. चला करू नियोजन आपण.
करा ना.
तुम्हालाही कामं करायचे सोबत आमच्या.
बिलकुल.
वेळोवेळी आम्ही सांगणार आहे, आम्ही तुमच्यासाठी येणार आहे एवढ्या लांब, आणि तुम्हालाही तेवढे प्रयत्न करायचे.
बिलकुल सर, बिलकुल.
तुम्ही तर दरवर्षी बाग काढताच, थोडंसं आता दोन शब्द आमचे ऐकून करा, बघू आपण काय होतं.
सो उत्पादन काढणं काही रॉकेट सायन्स नाही आहे. आपण झाडाची गरज योग्य वेळेवर पूर्ण करायची. आमच्यासाठी सुद्धा प्रत्येक बाग एक चॅलेंज असतो. असं नाही की आम्ही काही सायंटिस्ट आहोत किंवा खूप मोठे तज्ज्ञ आहोत. आम्ही शेतकऱ्यांचे मुलं, फक्त आम्ही झाडाची गरज त्या योग्य वेळेवर देण्यामध्ये विश्वास करतो. तर हा झाड आम्हालासुद्धा चॅलेंज आहे. ठीक आहे, आज आपण साठ किलो पन्नास किलोचं ॲव्हरेज टार्गेट घेऊन चाललो आहे. कदाचित झाड आपल्याला सत्तर ऐंशी किलो पण देईल, आणि जर त्याच्या कमी झालं तर मग आमचं फेल्युअर आहे हे आम्ही ॲक्सेप्ट करू.
तसं होऊ शकतं. आणि हम्म, आपण जे व्हिडिओ काढायचं जे माध्यम आहे त्याच्यामुळेच आहे की आपण एक टार्गेट ठेवलं पाहिजे आणि त्या टार्गेटकडे आपण पोहोचतो का नाही हे समोरच्याला कळलं पाहिजे. आणि त्या पद्धतीने जर आपण चाललो तर आपण राईट वे म्हणजे चांगल्या मार्गावर चाललो, करेक्ट मार्गावर चाललो, बरोबर मार्गावर चाललो आणि आपण त्याच पद्धतीनं जाऊ. आणि या पुढच्या वर्षी काय होणार आहे, आता येणाऱ्या वर्षात जर तुम्ही नियोजनामध्ये राहिले तर अजून तुमचा फळ फांद्यांचा विस्तार वाढणार आहे, तुमचा खर्च इथंच राहील, याच्यामध्ये दहा टक्के खर्च वाढेल, परंतु झाडांचं जे माल द्यायची क्षमता राहील ती वाढून जाईल, तुमची डबल होऊन जाईल ती. तर मग ते आता ते वार्षिक नियोजन आहे, तुम्ही जर नियोजन पूर्ण वार्षिक कंप्लीट केलं तर ते रिझल्ट तुम्हाला आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू, वेळोवेळी शेतकऱ्यांना दाखवू आपण.
बरं.
आणि तुमच्या एरियात संत्र्याचं म्हणजे अमरावती म्हणजे संत्र्याचं हवंच आहे, बरोबर आहे की नाही?
संत्रा संत्रा नाव फक्त नागपूर फेमस आहे, ऑरेंज सिटी संत्राच आहे.
बरं चालेल, ठीक आहे.
<laughs>
तर अजून काही तुम्हाला संत्रा शेतकऱ्यांना काही मेसेज संदेश द्यायचा चॅनल मार्फत?
हां, तर या वर्षी या वर्षी जर आम्ही सक्सेसफुल झालो सर, तर पुढच्या वर्षी विचारणारे भरपूर लोक आहेत.
हम्म.
कारण या वर्षी बागा कमी जास्त पंधरा ते वीस एकर संत्रा काढून फेकलेला आहे लोकांनी
अच्छा, म्हणजे तुमच्या गावामध्ये.
हं.
आमच्या गावामध्ये.
अच्छा, आपल्या गावामध्ये किती बाग आहे सगळे?
कमी जास्त आमच्या इथं जमीन सातशे आठशे एकर असेल, त्या सातशे आठशे एकरमध्ये संत्राच कमी जास्त चारशे एकर असेल.
अच्छा, म्हणजे पन्नास टक्के उत्पादन तुमचं संत्र्याचं होतं.
हो,
नाही, शेतकऱ्यांनी बागं काढू नये, कारण त्यांनी ते जपवलेले आहेत आतापर्यंत.
हम्म. हो, आता हेच ना, तुम्ही दहा वर्षाची बाग लावली, आता ते काय होतं, आता उत्पादन मिळत नसलं तर शेतकऱ्याची मानसिकता अशी होऊन
हा, त्याच्यामुळं त्रास.
हं.
जाते की याच्यापेक्षा आपल्याला दुसऱ्या याच्यात, कारण आपला उदरनिर्वाह साधन शेती आहे, बरोबर की नाही?
हं. बरं.
चालेल, करू आपण. तुमचे एकदा सक्सेस झाल्यानंतर दुसरे येऊ नाही येऊ, तुमचे दोन बाग आपण सक्सेस करू. चला,
नाही सर, आता आमच्या जर बागा सक्सेस झाल्या तर सर्वच यायला तयार आहेत ना, कारण सर्वांना तेच महत्त्वाचं आहे ना, रिझल्ट.
रिझल्टवरतीच काम करू आपण.
हां,
आणि आम्ही शक्यतो नाईंटी नाईन पर्सेंट आमचा भर प्रॅक्टिकली कामावर आहे.
जर तुम्ही आमची बाग जर ऑक्टो ऑगस्ट महिन्यात जर काढून दिली, म्हणजे बाग तोडणं होऊन झालं, तर सर सर्व लोक तुमच्याच मागं तुम्हालाच फॉलो करणार आहे.
हम्म. हम्म.
आणि सर, ऑगस्ट महिन्यामध्ये काढूनही देऊ आणि काही फळं टिकले तर डिसेंबरच्या चांगल्या भावापर्यंत टिकवून पण देऊ.
हा, आपण करू ते.
नाही, करावंच लागते ते. काय आम्ही त्रस्त झालो सर, पूर्ण त्रस्त झालो.
हम्म.
फक्त ते झाड आम्ही काढ त्याच्यासाठी नाही की त्या झाडाचा नाद आहे आम्हाला.
हं.
अच्छा.
घरचे तर बोलतात काय लागला त्याच्या बाई, काही लागू नको, दुसऱ्या पिकाची पा.
हम्म. बरोबर. हा, मग आता उत्पादन निघत नसल्यावर साहजिक आहे.
घरच्या घरच्यांना जर म्हटलं ना ते असं करत आहे, तर ते त्या विषयावर बोलतही नाही आणि चर्चाही करत नाही आपल्यासोबत.
अच्छा, बदलेल त्यांची मानसिकता बदल.
त्यांची मानसिकता आज तर बदलत नाही, ज्यांना जोपर्यंत रिझल्ट भेटत नाही तोपर्यंत त्यांची मानसिकता बदलत नाही.
बर, येणाऱ्या ऑगस्ट पर्यंत बघू आपण.
हा, ऑगस्टपर्यंत तेच ना सर, एक वर्ष आम्हाला <laughs> फक्त शांत राहावं लागते.
हम्म. चालेल, ठीक आहे. वेळेवर कामं करा. धन्यवाद तुमचे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
Welcome sir. तर मी संतोष रोडे पाटील, आम्ही पैठणवरून आलेलो आहोत, संभाजीनगर जिल्ह्यामधून.
काही बागांवर आम्ही प्रयोग करतो. आम्ही पण शेतकऱ्यांचेच मुलं आहोत, आम्ही काही सायंटिस्ट नाही आहेत. आम्ही झाडाची गरज पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि ते सक्सेसफुली केल्यानंतर झाड बरोबर आपल्याला उत्पन्न देतं, उत्पादन देतं, याच्यावर आमचा विश्वास आहे, कारण आम्ही ते केलेलं आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला जे आश्वासन देतो आहोत किंवा तुमच्यासोबत चर्चा करून आपण जे टार्गेट ठेवतो आहे हे काही हायपोथेटिकल नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकल आहेत. ह्या आम्हाला काही सांगायचं आणि तुम्ही करायचं असं नाही, आपण हे मिळून काम करतो आहोत.
हम्म.
आपल्याला झाडाच्या गरजा पूर्ण करायच्या आहेत आणि निसर्गावर आपल्याला मात देता येत नाही, परंतु कमीत कमी प्रयत्न आपण करू शकतो. आपण त्या हिशोबाने काम करूयात. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा आणि मस्के सरांचा सुद्धा हा संदेश आहे की बागं काढू नये, कारण तुम्ही ते आपल्या मुलांसारखे जपवलेले आहात. ते बागच तुम्हाला भविष्यामध्ये चांगलं उत्पादन देतील. आपल्याला फक्त योग्य नियोजनाने चालायचं आहे.
आमच्या भागात उत्पादन होतं आणि तुमच्या का नाही होत?
मग त्या त्याच्यामुळंच सर.
म्हणून तेच आपल्याला बघायचं. यावर्षी प्रॅक्टिकल करायचं आपण. आणि तुमच्यासोबत कोणी असतील तुमचे कॉन्टॅक्टमधले याचे ते, त्यांना म्हणा बागा उपटू नका, भले आमचं करू नका यावर्षी, आपलं नियोजन चालू ठेवू आपण आपल्या दोन बागेत, आपले रिझल्ट काय दिसतं त्याच्यावर त्यांचं पुढचं नियोजन राहील.
हो हो हो. हम्म, हम्म. हां.
तर सगळ्यात पहिलं बेसिक आपलं नियोजन असेल याला व्यवस्थित धुवून घेणं आणि एक चांगली फवारणी करणं.
हम्म, हम्म.
तर या धुण्यामध्ये सर काय करायचं आहे,
हा आपण निरमा मिठाचा स्प्रे सांगितलेलंच आहे, त्याने आपण धुवून काढू आणि नंतर एक स्प्रे
हम्म, हम्म.
एक इंटिग्रेटेड स्प्रे आपण त्याच्यामध्ये बुरशीनाशक, कीटकनाशक सोबत नऊशे नऊ आणि अन्नद्रव्य सगळे आपण त्याला देऊयात.
देऊ. हां, अन्नद्रव्य राहतील, अन्नद्रव्य राहतील सगळे देऊ. आणि आता तानाची तर चालूच आहे तुमची अवस्था, आता तुम्ही त्याचसोबत शेणखत डिकम्पोस्ट करून घ्या.
हम्म. हो हो.
बाकी मग पुढच्या प्रोसेस आपण दाखवू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा.
हं? चला, धन्यवाद सर.
चालेल, अमरावतीकर राम राम.
हा.